बुलढाण्यामध्ये पहिल्या इंदिरा आयव्हीएफच्या केंद्राचे उद्घाटन. इंदिरा आयव्हीएफ वांझत्व उपचार रुग्णालयाची आज बुलढाणा जिल्ह्यातील धाडनाका परिसरातील छत्रपती शिवाजीनगर येथे नवीन केंद्र सुरू करण्यात आले. या इंदिरा आयव्हीएफ केंद्राचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केले, तर यावेळी जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत पाटील, आयएमएचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अजित सिरसाट हे उपस्थित होते. या संस्थेचे विदर्भात सहा केंद्र असून संस्थेचे महाराष्ट्रात 29 आणि देशभरात जवळपास 150पेक्षा जास्त केंद्र आहेत. प्रगत तंत्रज्ञान आणि अत्यंत अनुभवी आणि कुशल टीमने सुसज्ज असलेले हे केंद्र वांझत्वाच्या वाढत्या प्रकरणांना तोंड देण्यासाठी व्यापक प्रजनन व उपचार प्रदान करण्याचे उद्दिष्ट ठेवते. इंदिरा आयव्हीएफ आणि इनफर्टिलिटी सेंटर 30 मेपर्यंत मोफत सल्ला व मार्गदर्शन शिबिर आयोजित करणार असून या शिबिराचा आयव्हीएफ उपचार घेऊ इच्छिणाऱ्या जोडप्यांनी मोफत सल्ला व मार्गदर्शन घ्यावे, असे आवाहन इंदिरा आयव्हीएफचे सेंटर हेड डॉक्टर सीमा काळे यांनी केले आहे.
महिने ट्रेनिंग झाली संभाजीनगरमध्ये. बघतो काय प्रॉब्लेम.
खूप सगळे आहेत, अजून थोडे लावायचे बाकी.
स्टार्ट.
नमस्ते, मैं doctor Dhondiram Bharti, senior executive director, Indira IVF, Chhatrapati Sambhajinagar. Maharashtra को हमारे देश का बिजनेस हब कहा जाता है. यहाँ हॉस्पिटल की डिमांड भी काफ़ी बढ़ गई है. इनफर्टिलिटी को लेकर महाराष्ट्र के लोगों की अवेयरनेस भी काफ़ी बढ़ चुकी है. अभी आईवीएफ जैसी एडवांस ट्रीटमेंट के लिए लोग हॉस्पिटल जा रहे हैं. मुझे आज बेहद खुशी है कि इंदिरा आईवीएफ ग्रुप का ये 29वां सेंटर हम बुल्ढाना में चालू करने जा रहे हैं. इंदिरा आईवीएफ ग्रुप के पूर्ण भारत भर में आज तक 150 सेंटर से ज़्यादा सेंटर्स अवेलेबल है और ये सारे सेंटर के थ्रू हमने आज तक 1,60,000 से ज़्यादा कपल्स को संतान सुख प्राप्त कराया है.
ये हॉस्पिटल उन कपल्स के लिए उम्मीद की नई किरण है जो संतान सुख की चाह रखते हैं, बट वो सफल नहीं हो पा रहे हैं. इस हॉस्पिटल में हमारे एक्सपर्ट डॉक्टर उचित सलाह देकर इनफर्टिलिटी की ट्रीटमेंट कराएगी. अभी कोई भी पेशेंट को आईवीएफ की ट्रीटमेंट के लिए बड़ी सिटी, मुंबई, पुणे जैसे बड़ी सिटी में जाने की ज़रूरत नहीं. इसीलिए हम टायर 2 और टायर 3 सिटी में इंदिरा आईवीएफ के सेंटर्स ओपन कर रहे हैं. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सीमा काळे, सेंटर हेड, इंदिरा आयव्हीएफ, बुलढाणा. आपल्या सर्वांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की इंदिरा आयव्हीएफचे नवीन सेंटर बुलढाणा शहरामध्ये सुरू होत आहे. आजकाल आपल्या देशामध्ये वंध्यत्वाच्या समस्या खूप वाढत चाललेल्या आहेत, तर या वंध्यत्वावर आपण आयव्हीएफच्या माध्यमातून मात करू शकतो. इंदिरा आयव्हीएफ आपल्याला वंध्यत्वाशी रिलेटेड ज्या पण काही तपासण्या असतात, त्याच्यासोबतच अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून देत आहे, जसे की IUI, IVF, ICSI, PGTA, blastocyst culture, laser assisted hatching या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या जोडप्याला एक वर्षापर्यंतही प्रयत्न करूनही जर प्रेग्नन्सी राहत नसेल, तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. इंदिरा आयव्हीएफमध्ये एक सुसज्ज डॉक्टरांची टीम आणि स्टाफची टीम तुम्हाला या सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहे. उद्घाटनाच्या निमित्ताने आम्ही 30 मेपर्यंत मोफत सल्ला व मार्गदर्शनाचे शिबिर आयोजित केले आहे, तरी गरजू जोडप्यांनी याचा निश्चित लाभ घ्यावा.
आपल्या IMA बुलढाणाचे अध्यक्ष डॉक्टर अजित शिरसाट सर आणि इंदिरा आयव्हीएफ डायरेक्टर, संचालक डॉक्टर भारती सर, तसेच उपस्थित असलेले सीमा काळे मॅडम आणि इतर सर्व इंदिरा आयव्हीएफशी रिलेटेड सर्व स्टाफ, पत्रकार मंडळी आणि बाकी इतर सर्व रुग्ण नातेवाईक. तर हे तर नक्कीच एक आपल्या बुलढाण्यासाठी भूषणावह बाब आहे की जिथे आपल्याला ॲडव्हान्स फॅसिलिटीज मिळत आहेत, ज्या की बऱ्याचशा आता आपण सामाजिक दृष्टिकोनातून जेव्हा बघतो की जेव्हा एखाद्या कपलचं लग्न होतं आणि लग्नानंतर त्यांना जेव्हा बाळ होत नाही किंवा सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना जो स्ट्रगल आणि जे सामाजिक अडचणींचा सामना करावा लागतो, तर त्यासाठी एक असं एक जिथे सर्व सुविधायुक्त आणि ज्यामध्ये आपल्याला सर्वच फॅसिलिटीज एकदम उच्च दर्जाच्या मिळतील असं सेंटर बुलढाण्यामध्ये असणं अपेक्षित होतं आणि निश्चितच ते आपलं इंदिरा आयव्हीएफच्या माध्यमातून आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आपण नियमितरित्या बघतोच की जेव्हा असा एखादा प्रसंग निर्माण होतो, तर ती महिला असेल किंवा तो पुरुष असेल, तर सामाजिक दृष्टिकोनातून बघितलं तर त्यांना बऱ्याचशा घरगुती अडचणी असतील, सोशल अडचणी असतील आणि योगायोगाने पुढे इकॉनॉमिकल अडचणींचाही सामना बऱ्याचशा अंशी करावा लागत असतो. तर हे निश्चितच इंदिरा आयव्हीएफच्या माध्यमातून आपल्या बुलढाणेकरांसाठी किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये निश्चितच एक चांगलं काम होईल आणि जे गरजू रुग्ण आहेत आणि ज्यांना सर्व्हिसेस घ्यायच्या आहेत त्यांना अगदी एक चांगल्या मोफत दरात सुविधा भेटून त्यांना जे आपल्याला मेट्रो सिटीजमध्ये जाण्यासाठीचा आणि त्याचा खर्च आहे तो सुद्धा आपला खर्च निश्चितच कमी होईल. आणि खर्चापेक्षा त्यामध्ये जी परवड असते जाण्या येण्याची आणि या सर्व आणि त्या time to time G management असते ती it is very difficult to manage for common people. तर निश्चित आपण यामध्ये मला खात्री आहे सर की आपण जे प्रस्तावितून सांगितलं की इंदिरा आयव्हीएफचं निश्चित I think 29 center and Vidarbha आणि मराठवाडा रिजनमध्ये बरेचसे सेंटर्स आपले ऑलरेडी सुरू आहेत आणि त्यामध्ये जी सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या फॅसिलिटीज आहेत आणि जे सॉफ्टवेअर बेस्ड आपलं काम चालणार आहे, निश्चित त्यामध्ये ह्युमन एररचा जी संभावना असते कधी तर ती सुद्धा नसणार आहे. आणि निश्चित बुलढाण्यातील जी आपली जनता आहे किंवा जी पब्लिक आहे यांना निश्चित आपण याचा फायदा करून घेऊ. आणि इंदिरा आयव्हीएफ सेंटर जे संचालक आहेत बुलढाणा बेस आणि सर स्वतःला आपल्याला आमच्या जिल्हा प्रशासन आरोग्य खात्याकडून आम्ही शुभेच्छा देतो. आणि निश्चित जेव्हा जेव्हा काही टायअप आणि अशी काही वेळ येईल की बाबा कुठेतरी एकमेकांना मदतीचा हात समोर करायचा आहे, निश्चितच आपण एकमेकांच्या सोबत राहू अशी आशा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.